कोण आहे आता?
काळे झालं. आलं.
आलंय पण लाईव्ह चॅट कर.
एकच आहे.
हा ना, लाईव्ह करून टाक.
आले आले ना.
इकडे एकच दाखवतोय.
आले ना ते शुभम वैद्य सगळे आले.
किती आले?
इथे दाखवले की पण हे नाही कमेंट अक्षय बांबले पृथ्वीराज.
तुम्ही कॉल करू नका यार दादा पोरा हो. आज काय झालं, आपण भरपूर विद्यार्थी आज पन्नासच्या पुढे आकडा गेला बघा आपला. आणि नाही जे नवीन मुलं येतात का ते कॉल करते आणि कॉल केल्यामुळं काय होतं, आपलं चॅनल मग बंद पडतं बघा इकडं. तर कृपया कॉल करू नका हा, बरं का. मी काय सांगतो, कॉल करू नका. लाईव्ह करणं चॅट
नाहीच ना.
ठीक आहे, नाही दुसरं चॅट हा लाईव्ह. चला कॉल करू नका बरं का. काय झालं काय झालं सर बा अक्षय, तुम्ही बा बाकीचे जे नवीन विद्यार्थी येतात ना त्यांनी कॉल चालू केले भरपूर आणि त्याच्यामुळे ते आपलं चॅनल बंद पडलंय. त्यासाठी मी सांगतो तुम्ही कॉल करूच नका बरं का. चला बघा नैतिक, ओके चला सोडा ते उदाहरण. शुभम वैद्य, शुभम सगळे सगळे उद उत्तर टाकायचे एकदाच. किती लाईव्ह? पृथ्वीराज, सौरभ तारडे, नैतिक, सतीश नारळे, शुभम वैद्य. चला बघा सगळ्याचे सगळे उत्तर एकदाच टाकून द्या. नैतिक, शुभम, सौरभ.
सतीश नारळे, कॉल येत आहेत बघा, परत कॉल सुरू झाले. अरे दादा हो, कॉल करू नका. आपण प्रत्येक वेळेला सांगतोय कॉल करू नका. छत्तीस दिवस राहिले. फक्त चॅनल सबस्क्राईब करत जा. उत्तर पाठवा फास्ट. रुद्र खरात, रुद्र खरात, चला उत्तर पाठवा रुद्र, नैतिक, सौरभ, कन्हैया गाडेकर, मोहिते, कन्हैया गाडेकर, शुभम वैद्य, उत्तर टाका ना पटापटा. चार पाच जणांचे, तिघा जणांचेच उत्तर आले, दोघा जणांचे झाले. शुभम वैद्य, श्रेयस वीर. बर, श्रेयस रेग्युलर जर राहिला तर तुला क्लास आपला कायमस्वरूपी फ्री राहील. नैतिक, श्रेयस वीर, सतीश नारळे, श्रेयस रेग्युलर राहावं लागेल त्यासाठी. हा, मधात क्लास करायचा सोडून द्यायचा तसं जमणार नाही. अक्षय भामले, चैतन्य पवळ, चैतन्य तुला पण सांगतो मी. हा, सोनवर आली, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. श्रेयस वीर, सोनवर आली, सोहम महामुनी. ओके चला.
तेवीस.
बावीस.
बघा सतीश नारळे, सतीश, पहिले दोन प्रश्न सांगतो मी आता. पहिले दोनच प्रश्न सांगू लागलो मी. बघा सूत्र मांडू लागलो आता. ए प्लस एन मायनस एक डी. दिव्या, बघा पहिला प्रश्न बघा. ए म्हणजे पहिली संख्या, ही अकरा लिहायची, अकरा दिसलं का? मग इथं टाकायची अकरा प्लस हे एन म्हणजे जे पद काढायचे ते पंचवीस मायनस एक, डी म्हणजे फरक, यांच्यातला फरक बघा कितीचा आहे, दहाचा फरक यांच्यात दहाचा, अकरा प्लस पंचवीस मधून एक गेला राहिले चोवीस, दहा. डायरेक्ट स्टेप मांडत जा आता. चोवीस गुणिले दहा दोनशे चाळीस, दोनशे चाळीस आणि अकरा दोनशे एक्कावन्न. बघा कोणाकोणाचे उत्तर आलं दोनशे एक्कावन्न. सतीश, दिव्या, सोहम, उत्तर चेक करा. दोनशे एक्कावन्न आलं का पहिलं? सोनवर आली. बघा दुसरा प्रश्न आता. आता दोन उदाहरणं देतोय नंतर मी. हा, Rudra Kharat, blocks, cricket blocks. बघा सूत्र आपलं ए प्लस एन मायनस एक डी. ए ची किंमत बघा किती आहे. ए म्हणजे पहिली संख्या चार, एन म्हणजे पद काढायचं ते, आणि यांच्यातला फरक बघायचा कितीचा आहे, आठचा फरक यांच्यात, आठचा चार, चाळीस मधून एक गेला एकोणचाळीस गुणिले आठ, एकोणचाळीस आणि आठचा गुणाकार करा, आठ नऊ बहात्तर, आठशे बहात्तरला दोन, आठशे सात, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि सात एकतीस, तीनशे बारा आणि चार चार तीनशे सोळा होते. हा, तीनशे चोवीस आलंय. बघा काही काहीच उत्तर चेक करून घ्या. चाळीस मधून एक गेलं एकोणचाळीस, आठ नऊ बहात्तर, आठशे सात, आठ त्रिक चोवीस, चोवीस आणि सात एकतीस, तीनशे बारा आणि चार तीनशे सोळा होऊ लागले, तीनशे चोवीस आलं बरं जायचं. सतीश नारळे उत्तर चेक कर. दोनशे एक्कावन्न बरोबर. क्रिकेट ब्लॉग्स, क्रिकेट ब्लॉग्स तुझं नाव काय रे? शुभम वैद्य. चला दोन उदाहरण देऊ लागलो लास्ट आता. जरा आजचा क्लास जरा आपला डिस्टर्ब झाला भरपूर बरं का. ओके नैतिक, ओके चला घ्या शेवट दोन उदाहरण घ्या शेवटचे. चोवीस, पस्तीस, शेहेचाळ, सत्तावन्न, अठरावे पद, सोळा, तीस, चौवेचाळीस, अठ्ठावन्न, बहात्तर, बावीसावे पद. इथं बारावे करा, बारावे. तीस, चौवेचाळीस, अठ्ठावन्न, बासष्ट, बहात्तर. ओके आदित्य खवाटे, नाव टाक तुझं तुझं आदित्य तिथं. आदित्य नाव टाकून घे तुझं. नैतिक इथे इतके कमेंट नाही करायचे नैतिक. शुभम वैद्य, सतीश नारळे. चला बघा कोण उत्तर टाकतं बघू पाहिजे पहिले. अक्षय चव्हाण, घोरपडे, विराज, सायराज, समर्थ, कळू लागलं का? पटेकर, पटेकर, दिव्या, रुद्र खरात, कन्हैया मोहिते, कन्हैया, श्रेयशवीर, नैतिक, चैतन्य पवळ, अक्षय भामले, सोहम, सतीश, सोहम. अकराचं अंतर आहे. हो बरोबर आहे, अकराचं अंतर. उत्तर काढ पटापटा. मोहितेचं उत्तर आलं. मोहिते उत्तर चेक करा. सतीश नारळे, सोहम मुनी उत्तर चेक कर. पृथ्वीराज जाधव, नैतिक, सौरभ तारडे, सतीश नारळे, शुभम वैद्य, सोहम, विष्णू तारडे, आदर्श तारडे, चैतन्य पवळ, खवाटे. कॉमा द्यायचा खवाटे नुसता, असं इतकं लिहित नाही बसायचं. रुद्र, रुद्र खरात, नैतिक, सांगतो दोन मिनिट हा. चैतन्य वैद्य, दिव्या, चेक करा आता बघा, आपापले उत्तर चेक करा. अक्षय भामले, दिव्या, चैतन्य वैद्य, रुद्र, विष्णू, सोहम, आदर्श, अक्षय, सतीश, मोहिते, पवळ, चेक करा आपले उत्तर. बघा दोन नंबरचं सांगतो मी या. ए प्लस एन मायनस एक डी. याच्या जागेवर कोणती संख्या लिहिली सांगा बरं ह्या प्रश्नात. दुसऱ्या प्रश्नामध्ये याच्या जागेवर कोणती संख्या लिहिली? दुसऱ्या प्रश्नामध्ये याच्या जागेवर कोणती संख्या लिहिली तुम्ही सांगा बरं फास्ट.
बामले सोळा, मोहिते सोळा. झाला क्लास संपत आला आता. दिव्या सोळा, नैतिक चला सोळा लिहायचे. बर, एन एन म्हणजे बारावे पद मायनस एक, डी यांच्यातला फरक कितीचा आहे? चौदाचा फरक यांच्यामध्ये. बारा मधून एक गेला, खाली राहिले अकरा गुणिले चौदा. अकरा आणि चौदाचा गुणाकार करा, चौदा एक चौदा, चल एक, चौदा एक चौदा आणि एक पंधरा, एकशे चोपन्न, एकशे चोपन्न आणि सोळा, एकशे सत्तर उत्तर येतं. एकशे सत्तर. बघा बरेच जणांचे एकशे सत्तर आलंय. पृथ्वीराज जाधव, रुद्र खरात, सतीश नारळे, दिव्या, सतीश, एकशे सत्तर चेक करून घ्या. चला बघा, आजचा कॉल आल्यामुळं भरपूर आपला डिस्टर्ब झालाय आणि माझं सुद्धा कमेंटकडे लक्ष गेल्यामुळे काही संख्या माझ्याकडून सुद्धा चुकल्या. चला ठीक आहे, काय अडचण नाही. गणित कळलं सगळ्याला? उदाहरणं समजले का? उदाहरणं कळले का? आजचे उदाहरणं कळले का? आणि हे उदाहरणं तुम्हाला भविष्यामध्ये खूप कामा येणार आहे, लक्षात असू द्या. दिव्या ओके, चल काय अडचण आहे. दिव्या, दिव्या, मोहिते, सुमित, सुमित रेग्युलर राहायचं रे, नैतिक, अक्षय. चला सर्वांना गुड नाईट. परत एकदा सर्वांनी उद्या संध्याकाळी साडेसातला हजर राहायचं. सतीश नारळे, विष्णू तारडे, मोहिते, शुभम, सतीश, सोहम, अक्षय, okay bye.